कोल्हापुरातल्या दोनवडेत लॉज मालकाचा गोळी झाडून खून, आर्थिक देवघेवीच्या वादातून घडला प्रकार. आर्थिक देवघेवीतून करवीर तालुक्यातल्या दोनवडे येथे शनिवारी रात्री लॉज मालकावर गावठी कट्ट्यातून गोळी झाडून खून करण्यात आलाय. चंद्रकांत आबाजी पाटील असं मृताचं नाव आहे. सचिन शामराव जाधव आणि दत्तात्रय कृष्णात पाटील लॉजिंगमध्ये आल्यानंतर चंद्रकांत यांच्यावर दोघांची बाचाबाची सुरू झाली. सचिन शामराव जाधव आणि दत्तात्रय कृष्णात पाटील लॉजिंगमध्ये आल्यानंतर चंद्रकांत यांच्याबरोबर दोघांची बाचाबाची सुरू झाली. आवाज ऐकून चंद्रकांत याचा मुलगा रितेश घटनास्थळी आला. इतक्यात एकाने चंद्रकांत पाटील यांच्यावर गोळी झाडली. डोळ्यादेखत वडिलांचा खून झाल्यानं रितेश भीतीने गांगरून गेला. चंद्रकांत पाटील यांचा खून करून दोघेही संशयित आरोपी करवीर पोलिसात स्वतः हजर झाले. आर्थिक देवघेवीतून हा खून झाल्याचा पोलिसांनी वर्तवलाय. पोलिसांनी दोन्ही संशयित आरोपींना घटनास्थळावरून आणून घटनेचा पंचनामा केला. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली.